नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 13 December 2024, वार शुक्रवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आज पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचा निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज जवळपास 7 ते 8 लाईनींची आवक ट्रॅक्टरची आणि जवळपास 6 ते 7 लाईनींची आवक पिकअपची. बघू आजचे सरासरी बाजारभाव 100 किलोसाठीचे 1 क्विंटलसाठीचा काय बाजारभाव निघतो, जाऊन बघू. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला पिकअपचे आणि ट्रॅक्टरचे बाजारभाव सरासरी बघायला मिळेल आणि बाजारभावाचा अंदाज येऊन जाईल मित्रांनो. तर चला जाणून घेऊ आजचे सरासरी बाजारभाव. लाल कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये कांदा आहे. काय बघायला काका? 3500. कुठला कांदा आहे?
शेडवेल.
शेड्यूल कुठं आलं?
नंदुरबार.
नंदुरबार. ओके, धुळे का? चालेल चालेल. लाल कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता याची पण सुपर क्वालिटी मध्ये मोठा माल आहे, क्वालिटी मांदा. काय बघायला काय गेला कांदा?
3600.
3600 रुपये. कुठला कांदा आहे?
शेडवेल कोरडा.
कुरडा, धुळे. हा पण साक्री तालुका आहे ना? ओके, चालेल चालेल. ओळख कोणता होता? ओळख कोणता वापरत तिकडे?
पंचगंगा.
पंचगंगा. जमिनी कशा आहे तिकडच्या जमिनी तुमच्या?
जमिनी चांगली,
लाल आहे का काळी माती?
लाल काळी मिरच्या.
ठीक आहे, चालेल चालेल. ओके, क्वालिटी राहते कांदे.
3300 गेला.
किती? 3300 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याचे मीडियम साईज मध्ये कांदा आहे, रेड कलर मध्ये. कुठला हा? तिकडचाच आहे का? ओके. कर नमस्कार. सिन्नरचा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. काय बघायला दादा आज? हो शेठ, काय गेला आज?
3500.
3500 गेला का? ठीक. मीडियम क्वालिटी मित्रांनो कांद्याची, गोल्टा साईज मध्ये कांदा आहे. काय बघायला काका?
3180.
3180. कुठला कांदा आहे? आयरगाव. ठीक, 3180 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, रेड कलर मध्येच आपण 50-55 प्लस आहे. काय भाव गेला?
3400.
3400 रुपये. ठीक. कुठला कांदा आहे?
सिनबन.
कुठं आले?
शेडवेल साखरे.
ओके. मीडियम क्वालिटी मित्रांनो कांद्याची, चोपडा माल आहे. काय भाव गेला काका?
3600.
3600. कुठला कांदा आहे?
भास्कडी.
हा, तालुका?
भास्कडी. साखरे.
ओके. मोठ्या साईज मध्येच मित्रांनो कांद्याची क्वालिटी बघू शकता आपण, रेड कलर मध्ये पूर्णपणे. काय बघायला दादा?
33.
3600 3356. कुठला कांदा आहे?
शिनबन.
शिनबन. ओके. सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, मीडियम मध्ये पण आहे काही, सुपर क्वालिटी एकदम. काय बघायला काका? तुमचा आहे दादा? 3576 रुपये. ठीक आहे, 3576 जायले, 3576 रुपये. कुठला आहे दादा कांदा? काय गेला काका? 3450 रुपये जायले. कुठला कांदा आहे? उर्दूळ. ठीक आहे.
काय बघायला दादा हा? क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. 3152. कुठला आहे कांदा? ढोलीपाडा. ओके. ड्राय माल आहे मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये, सुपर क्वालिटी मध्ये. काय बघायला दादा? 3590, 3590. कुठला कांदा आहे? नंदुरबार, धुळे. काय बघायला दादा हा? 3692 रुपये. कुठला कांदा आहे? कुठला आहे कांदा? नंदुरबारचाच आहे. ओके. ओळख कोणतं दादा आहे सांगता येईल का? त्यांचं आहे का? ठीक आहे, चालेल, चला. उळं कोणतं दादा याचं? उळं उळं कोणता वापरते त्याला? उळं कोणता वापरते? बियाणं?
बियाणं घरगुती.
घरगुती. ठीक. तयार घरीच करते का? ओके. शेतकरी नाही का? खात काय गेली हो काका खाद?
1012 रुपये गेली.
1012 रुपये गेली. कुठली खाद आहे?
कानमंडाळे.
ओके, धन्यवाद. काय बघायला काका? 3102 रुपये. पत्ती गेल्यामुळे थोडा कमी गेलो बा. ठीक. कुठला कांदा आहे?
दवी.
ठीक. गेला दादा? 3425 रुपये जाईल. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा आहे? मांगी तुंगी. ओके. हा काय गेला दादा मीडियमला? काय गेला? 3212 रुपये. कुठला कांदा आहे?
पुरी.
शेलूपुरी का? ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. गोल्टी काय गेली दादा गोल्टी?
हा, 2400 रुपये गेले.
2400. कुठली गोल्टी?
ठाणे पडायचे.
क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. काय बघायला दादा? 3200. दाखवा पावती. 3201 रुपये जाईल. कुठला कांदा आहे? बारगाव. ओके. हा काय गेला दादा? 3012 रुपये जाईल. मीडियम क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, 3012 रुपये. कुठला कांदा आहे दादा?
हे रायपूर.
रायपूर. ओके. कुठं आला तालुका?
साखरे.
ओके. गोल्टी मित्रांनो, गोल्टीची क्वालिटी बघू शकता. काय बघेल दादा गोल्टी?
गेली ना 2555.
2555. कुठली गोल्टी? हा, कुंडाना.
कुंडाना कुंडाना.
ओके, चालेल चालेल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, थोडा वल्ला माल आहे. काय बघायला दादा? काय गेला?
2900.
2900 रुपये. कुठला आहे कांदा?
देऊरचं.
ओके. मीडियम क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज बघू शकता, मीडियम मध्ये मिक्स आहे थोडासा. काय बघायला काका? काय गेला?
3000.
3076. कुठला आहे कांदा? ओके. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची आपण, मोठ्या साईज मध्ये रेड कलर मध्येच आहे, लाल कांदा. काय गेला दादा? 3325. कुठला कांदा आहे? ओके. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, सुपर क्वालिटी मध्ये ड्राय माल. काय बघायला? 3101 रुपये. कुठला कांदा आहे? निजामपूर. ओके, धन्यवाद. सुपर साईज, सुपर कलर मध्ये कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, 55 प्लस साईज आहे मित्रांनो. काय बघायला दादा?
4000.
4000 रुपये. कुठला कांदा आहे?
गंगापूर.
गंगापूरचा कांदा आहे, 4000 रुपये. ठीक. काय गेला काका? काय बघायला?
3100. कुठला कांदा आहे? साखरी. सुपर क्वालिटी मित्रांनो, रेड कलर मध्ये छाप पण मीडियम साईज कांदा आहे. काय भाव गेला दादा?
3300.
3300 रुपये. कुठला कांदा आहे?
शिवाजीनगर.
ओके. काय भाव गेला काका? 3200 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 3200 रुपये, 3200 रुपये जाईल. कुठला कांदा आहे काका? उर्दूळ. मुरुम. मुरमी. कुठं आले? क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, सुपर साईज मध्ये, सुपर कलर मध्ये कांदा आहे. काय भाव गेला दादा? दादा काय भाव गेला कांदा? काय भाव गेला?
कांदा 3000.
3000. कुठला कांदा आहे?
वाघापूर.
वाघापूरचं 3000 रुपये जाईल मित्रांनो. ठीक आहे. वाघापूर तालुका हा काय गेला दादा?
साक्री जिल्हा.
हा 3051 रुपये जाईल. मीडियम क्वालिटी मध्येच मित्रांनो, रेड कलर मध्ये कांदा आहे. ठीक. कुठला कांदा आहे?
निजामपूर.
निजामपूर. मीडियम क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज बघू शकता. काय बघायला दादा?
3000 रुपये.
3000. कुठला कांदा आहे?
वडनेर.
वडनेरचा. ओके. काय गेला काका? 2980 रुपये जायले. मीडियम क्वालिटी मध्ये कांदा आहे. कुठला कांदा आहे दादा? दिगवतचा. ठीक. 2980. गोल्टी मित्रांनो, लाल कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्येच. काय बघायला काका? 3180 रुपये जायले. कुठला कांदा आहे काका? देवळा. मीडियम साईज मध्येच मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये. काय बघायला काका? 3100 रुपये जाईल. ठीक आहे. कुठला कांदा? हा चायना रेड मध्ये मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, थोडा काळपट मध्ये माल. काय बघायला काका? 3170 रुपये जाईल. कुठला कांदा आहे? ठाणीपाडा. कुठं आले? साक्री. ओ, नंदुरबार मध्ये का? हा काय गेला दादा? काय गेला? काय गेला? काय भाव गेला?
2925.
2925 रुपये जायले. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. काय गेला काका?
37. काय आहे रे?
3700 रुपये जायले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड मध्ये सुपर साईज मध्ये कांदा आहे. कुठला कांदा आहे काका?
नंदुरबार. नंदुरबार.
घोगरगाव.
नंदुरबार.
ठीक आहे. 3714 रुपये जाईल. ओके, धन्यवाद. काय गेला दादा? 3400 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईज मध्ये रेड कलर मध्येच कांदा. कुठला कांदा आहे दादा? नंदुरबारचा. मीडियम क्वालिटी मध्ये मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. काय भाव गेला काका? 3003 रुपये जाईल. कुठला कांदा? जोपूळ चांदवड.
3851.
3851 रुपये जाईल. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ड्राय माल आहे पूर्णपणे, सुपर क्वालिटी मध्ये, एक नंबर साईज मध्ये. ठीक. गुलटी मित्रांनो, कांदी गुलटी बघू शकता, सुपर साईज मध्ये, एक साईज गुलटी रेड कलर मध्ये. काय भाव गेली काका? 3200. ठीक आहे, चांगली गई गुलटी. कुठली काका गुलटी? हा काय गेला काका?
3000.
3000 रुपये जाईल, मीडियम क्वालिटी मध्ये. ठीक. कुठला कांदा आहे?
ठाणेपाडा.
ठाणेपाडा. ओके काका, खात काय गेली हो?
1151 रुपये जाईल. कुठली खादी दादा? ओके. काय बघायला दादा?
3014.
3014 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. कुठला कांदा आहे?
आडगाव टप्पा.
आडगाव टप्पा. काय बघायला रे दादा?
3000.
3000 रुपये. कुठला आहे कांदा?
साखरी कमी गेला हो.
आज कमी गेला का? मागचा काय भाव गेला होता?
मस्त होता काल, याच्यापेक्षा खराब होता.
हा.
3200 रुपये गेला होता.
काल 3200 गेला ना, आज चांगला आणून 3000 गेला. आज डाऊन आहे का मार्केट? डाऊन आहे आज थोडं. काय भाव गेला दादा?
3027 गेला.
3027 रुपये जाईल. कुठला कांदा आहे?
साक्री तालुका.
साक्री तालुक्याचा माल आहे. 3027 रुपये जाईल मित्रांनो. मीडियम साईज मध्ये मीडियम क्वालिटी. काय भाव गेला बोला? 3000 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये मीडियम माल आहे. कुठला आहे कांदा? भोयगावचा. 3000 किती का 3000?
3000च.
हो. आज डाऊन थोडं. काय भाव गेला काका आज? 3100 रुपये गोल्टी जाईल. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे. कुठला आहे काका?
हा, सोनी सांग.
ओके.
सांगवी.
सांगवीचा आहे ना?
सांगवीचे माणसं इथे.
3190. ठीक.
नाही ना, त्याला माहित आहे.
कुठली गोल्टी दादा?
ही 2400 भावा.
2452 रुपये जाईल. कुठली गोल्टी? उर्दूळ. ओके. ही काय गेली दादा? ही 2400 रुपये जाईल. कुठली गोल्टी? दरसवाडी. काय बघायला काका? हा, 3600 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज माल आहे, सुपर क्वालिटी मध्ये रेड कलर आहे. कुठला आहे कांदा? कुठला आहे कांदा? साक्री. ओके. काय बघेल दादा गोल्टी?
ही 3075.
3000 75 रुपये.
75.
ठीक. कुठली गोल्टी?
सोलापूर.
शेलूपुरीची. ओके, धन्यवाद. कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर रेड कलर, ड्राय माल आहे पूर्णपणे. काय बघायला काका? 42. तुमचा आहे कांदा? कुठला कांदा आहे? कातरणीचा. 4200 रुपये जाईल. हायेस्ट क्वालिटी मित्रांनो आतापर्यंत पिकअपमध्ये. ठीक. मीडियम क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज बघू शकता, मीडियम क्वालिटीमध्ये ड्राय माल आहे. काय बघायला काका? 3200. कुठला कांदा आहे? ओके. गोल्टी काय गेली दादा? 2700 रुपये जाईल गोल्टी. कुठली गोल्टी? ओके. 3100 रुपये जाईल मित्रांनो कांदा. क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा आहे? कुठं आलं? साक्री. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, सुपर रेड कलर मध्ये ड्राय माल आहे. काय बघायला दादा आज?
4000.
4000 रुपये. मागचा काय बघायला होता?
मागचं 4400.
आज 400 रुपये डाऊन जवळपास. ठीक. कुठला आहे? कातरणी.
कातर.
मित्रांनो, जवळपास 10:45 ते 11चा टाइम आहे. इकडे ट्रॅक्टरचे निलाव चालू झाले. बघू सरासरी आता ट्रॅक्टरमध्ये काय बाजारभाव निघतो. पिकअपमध्ये जवळपास 41-42 पर्यंत आहे निघालाय आणि सरासरी चाललंय मित्रांनो 3000, 3200, 3300 रुपयेपर्यंत. बघू आता कांद्याचे निलाव इकडे ट्रॅक्टरमध्ये डबल फाळकी पाडायला लावेल मित्रांनो. बघू आजचे सरासरी बाजारभाव काय निघतो. चालू झालाय निलाव, जाणून घेऊ आजचा सरासरी ट्रॅक्टरमधील बाजारभाव. काय भाव गेला दादा? 3200. कुठला कांदा आहे? ठीक दादा. 2451 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, ट्रॅक्टर मधला माल आहे. कुठला कांदा आहे? बेडचा. काय भाव गेला? 2400 रुपये जाईल. कुठला कांदा आहे काका?
काय गेले होई? ओ काय गेली?
3193.
3193. ठीक. कुठला आहे कांदा?
पाचवर खेळ.
पाचोरे वणी. ठीक आहे, चालेल चालेल.
2951.
2951 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, ट्रॅक्टर मधला माल आहे. ठीक.
600 रुपये डाऊन आहे मार्केट.
600 रुपये डाऊन आहे.
600 ते 700 डाऊन आहे आज.
ठीक आहे, चालेल. बरोबर आहे. सुपर माल होता.
2951.
याच्या आधी काय भाव जायला होता?
याच्या आधी होता ना 31-32 होता.
आधी म्हणजे कधी आणला होता?
मी परवा दिवशी आणला तेव्हा 3300 रुपये गेलाय.
3900 काढले ते आता एक तासात कसं काय
एक तासामध्ये भरपूर डाऊन झालाय.
हा ना,
फरक पडला नाही.
हा सदा ती मग 3500 3600 जातात.
ठीक.
3900 रुपये जर पिकअप काढेल जर 2900 काढले, 1000 रुपयाचा डाऊन
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. डाऊन झालं मार्केट.
काय फॉल्ट पडला मग
काय प्रॉब्लेम आहे काही कळायलाच मार्ग नाही.
हेच समजा ना शेतकऱ्याला.
ठीक आहे, चालेल चला. कुठला माल दादा आपला?
चांदवड.
सुपर क्वालिटी मित्रांनो, ड्राय माल आहे पूर्णपणे. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेली काका आज? 4325 रुपये जायले. क्वालिटी मित्रांनो कांद्याची सुपर साईज मध्ये आणि सुपर कलर मध्ये कांदा. कुठला आहे काका माल? 3000 गेला का?
असंच करून राहिली मग माल पाहते मग.
एवढा चांगला माल एवढा कमी भाव गेला.
हा ना,
तो माल जर का 4300 जातो ना, 2600 3000 एवढा डिफरन्स का बरं?
बरोबर. 1300 रुपयाचा जवळपास. ठीक. कुठला कांदा आहे आपला?
म्हणजे व्यापारी लुटू राहिले काय आज?
काही कळा ना आता, काही प्रॉब्लेम.
व्यापारीच लुटू राहिले असं म्हणावं लागेल.
ठीक आहे, चालेल चालेल. कुठला कांदा आहे हा?
कुठला आहे पाहुणे? कातरणीचा आहे.
कातरणीचाच आहे का?
एकाच ठिकाणचे ट्रॅक्टर आहे ना.
काय बघायला गुलटी? 2400 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा? कुठला आहे?
सावरगाव.
खात काय गेली दादा आज?
1500 रुपये. आम्ही या त्याच्यात आसरखेडा.
1500 रुपये जाईल. ठीक आहे, चालेल. कुठली खात आपली? हा सर खेड्याची आहे का?
आसरखेडा नाही आहे ना.
आवरले कांदे आहे अजून? ओके. चोपडा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटी मध्ये मीडियम माल आहे, ड्राय माल आहे पूर्णपणे. काय बघेल दादा? हा 3100 3170.
70.
कुठला आहे कांदा?
आसरखेडा.
हा सर खेड्याचाच आहे. ओके. उळं कोणतं होतं याचं उळं?
रुटकीन.
रूट हा ना.
रुटकीन
सुपर साईज मध्ये मित्रांनो, रेड कलर मध्ये कांद्याची क्वालिटी आणि साईज बघू शकता. 50 एक साईज पर्यंत, 50 mm पर्यंत साईज आहे. काय बघेल दादा?
3951.
3951 रुपये जाईल. कुठला कांदा आहे?
उर्दू उर्दू उर्दू.
ओझेचा उर्दूळ. हा काय गेला दादा आज?
3380 रुपये.
3380 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. कुठला कांदा आहे?
उर्दूळ.
उर्दूळ. आज 3700 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला माल दादा? कातरणीचा. हा काय गेला दादा आज?
3700 रुपये. कुठला कांदा आहे? कातरणीचा. मागचा काय भाव दिला होता? काल होता का? मागचा 44 गेला होता. अरे बापरे. ठीक, 700 रुपयाचा फरक पडला आज.
2680.
2680 रुपये झाले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. ठीक आहे. कुठला कांदा?
कडक ओझर.
खडक ओझरचा. 3525 रुपये झाले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा हा? विसापूर. ओके. 2852 रुपये झाले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? 2800 रुपये. कुठला कांदा आहे? भाडगावचा. सुपर साईज मध्ये 2800. मीडियम क्वालिटी मित्रांनो. कांद्याची साईज बघू शकता. मीडियम साईज मध्ये, मीडियम कलर मध्ये कांदा आहे. काय भाव गेला दादा? काय गेला? 3300. ठीक. काय भाव गेली काका?
2801.
2801 रुपये जाईल. सुपर क्वालिटी. कुठली क्वालिटी? देवरगाव.
VM काटा.
काय भाव गेला? 3055 रुपये. कुठला कांदा आहे? आडगाव टप्पा. सुपर ड्राय माल आहे मित्रांनो. गोल्टा टाईप माल आहे. क्वालिटी बघू शकता. सुपर रेड कलर मध्ये ड्राय माल आहे. काय गेला काका आज? 3003 रुपये. ठीक. कुठला कांदा? क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची तुम्ही. ट्रॅक्टर मधला कांदा आहे. सुपर क्वालिटी आहे आपण. 2652 रुपये. ठीक. कुठला कांदा आहे? किती गेले?
2700.
2700 रुपये जाईल. कुठला कांदा आहे? शेलूपुरी. ठीक. गोल्टी काय गेली दादा? 2400 रुपये. ठीक. काय बघायला दादा? काय गेला? हा, 2800 रुपये.
2800.
ठीक. कुठला आहे कांदा? क्वालिटी बघू शकता मित्रांनो. लाल कांदा आहे. काय बघायला दादा? 3000. ओके. काय बघायला दादा? काय गेला? 3156. ठीक. 3156 रुपये जाईल. कुठला कांदा आहे दादा? क्वालिटी बघू शकता मित्रांनो. सुपर माल आहे. काय बघायला दादा आज? 3800 रुपये. ठीक. कुठला कांदा आहे? कुठला कांदा? क्वालिटी बघू शकता मित्रांनो. सुपर रेड कलर मध्ये आपण. काय बघायला दादा? 3400. काय बघायला काका?
काय गेला रे?
3200. ठीक आहे. कुठला आहे कांदा? ओके.
3590.
3590. कुठला कांदा आहे?
उदखेड.
दूधखेडचा. ओके. काय बघायला काका? 2900. कुठला आहे कांदा? वडळबुईचा. मतेवाडी आसरखेडे. काय बघायला?
ओके. गोल्टी गेली नाही 2900. ठीक. कुठली गोल्टी?
मत्तेवाडी.
मतेवाडीची आहे का? काय भाव गेला दादा? काय गेला? 2870. कुठला आहे कांदा? आसरखेड्याचा. 2870 रुपये जाईल मित्रांनो कांदा. 2790 रुपये जाईल. ठीक. कुठला कांदा आहे दादा? काय बघायला दादा? काय गेला?
गेला नाही 3000.
3000 रुपये. कुठला कांदा आहे? मीडियम क्वालिटी मित्रांनो, कांदे साईज आणि कलर बघू शकता, मीडियम साईज मध्येच आहे. ट्रॅक्टरमधला कांदा आहे. काय बघायला दादा?
3160.
3160. कुठला कांदा आहे?
चंदरी.
तर मित्रांनो, अशा प्रकारे जवळपास आजचं 13 डिसेंबरचं मार्केट आहे. जवळपास आज डाऊन आहे मार्केट, जवळ 400 ते 500 रुपयांनी डाऊन आहे असे आपल्याला सध्याच्या बाजारभावातून दिसून आलं मित्रांनो. दुपारचे 11:15 वाजले आणि का ट्रॅक्टरचे निलाव चालू आहे. अशा प्रकारे मित्रांनो आजचे सरासरी मार्केट आहे. जवळपास सरासरी मार्केट चालू आहे 3000 रुपयेपर्यंत, 3100 3200 रुपयेपर्यंत, 3000 ते 31 32 33पर्यंत सरासरी. आणि हायेस्ट जर बघितलं आपण जवळपास 4200 4300 रुपयेपर्यंत आज हायेस्ट आहे. आज मार्केट डाऊन दिसलं मित्रांनो. तुमच्याकडे आजचा कांद्याचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद.